शेठ हा दिला का?
हो साहेब, दिला साहेब.
मालक आपण आहे का?
हो साहेब.
नाव सांगा, नाव सांगा आपलं.
रोहिदास लालू.
रोहिदास
लालू.
असा जरा लांब लांब हा.
लालू राठोड. कोण कोण गावचे आपण? राजदेरचे आहे का?
हो साहेब.
किती दिला वासरू?
30,000 दिला, 30,000.
30,000 दिला का?
हो.
हो.
धर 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 वड धर इकडे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 9 मार्च 2024 रोजीचा मी हा चाळीसगाव बाजारातील स्पेशल शर्यतीच्या वासरांचा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, खूप छान व्हिडिओ बनलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खूप चांगल्या क्वालिटीचे वासरं तुम्हाला या व्हिडिओ दाखवलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
सांगायला आहे.
यांचे 1,05,000 सांगायला आहे.
70-72 त्याला मागताय. 81,000 होईल यांचा.
किती?
81,000 पाहिजे, 81,000. हो, द्यायचे पाहिजे.
81,000ला देऊन टाकायचे वासरं.
यांचे बी 1-5 सांगायला आहे,
यांचे बी 1,05,000 रुपये सांगायला आहे.
तर 81,000 द्यायचे फायनल.
81,000ला द्यायचे कामासाठी.
हो हो, कामाला गाड्या वखर.
गाडा वक्कर बोली.
यांचे सांगायला 50,000 रुपये, 1,500 फक्त कट्टा पडेल फक्त, बस बस, कमी द्यायचे नाही.
50,000 रुपये. 1500चं खड्डा पडत. कामाला पळते ना.
हो, कामाचे बोल त्यांची आमचे.
छोट्या शेतकऱ्याला एकच नंबर जोडी.
बस. त्याचे सांगायला 35,000 रुपये, पण 30च्या वर द्यायचा आहे.
हा, 30च्या वर द्यायचं आहे का वास रुपया मित्रांनो?
हो, 30च्या वर द्यायचं फायनल. यो दिला आता 30, यो 30,000 दिला.
याला 30,000ला दिला का?
हा, याचे 30,000 सांगायला, याला 22-23ला द्यायचं फायनल.
हा, याचे 30,000. 22-23ला हा द्यायचा आहे.
त्याचे 32,000 सांगायला आहे,
याचे 32,000 सांगायला.
त्याचे 25,000 द्यायचं फायनल.
25,000ला द्यायचा आहे फायनल.
हो, त्याचे 30,000 आहे, याला 20-21ला द्यायचा फायनल.
हा, याचे 20-21ला द्यायचं आहे का? हे आपलंच आहे का?
नाही, तो आमचा घरचा आहे, तो आमचा घरचा वरा आहे घरचा.
हा हा हा
त्याचे आमच्या पायाकडून चांगले आहे.
हा हा लक्की गोरा आहे हा
तो आमचा एक बी गोरा ठेवत नाही. तो आमची पुरी जाऊन चेक करतो, पुरी जाऊन चेक करतो आमची तो.
तुमचा, लक्की गोरा आहे हा.
हा, तर द्यायच नाही आम्ही त्याला.
द्यायचा नाही असं आहे का?
80,000 मागता तरी देत नाही मी. नाही नाही, देत नाही त्याला. 80,000 सुद्धा देत नाही त्याला. त्याचे पायगुण चांगले आहे आम्हाला.
पायगुण चांगले.
हो, तो भाग्यवाले आहे आम्हाला.
हा,
हो, द्यायचा नाही तो.
बाजार चांगला गेला ना आजचा?
हो साहेब, आता 9 गेले, अजून 9 बाकी.
हा, क्वालिटीमुळं गिऱ्हाईक थांबतं इथं.
हा, आज माल भारी आला साहेब आम्ही असं.
हा हा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा शेठ.
अण्णा चौधरी, चाळीसगाव, 9850635737.
हा,
चार चार जाते.
दादा नमस्कार.
नमस्कार.
किती वासर आहे आज?
आहे 8-10 आहे.
8-10 आहे का?
हो.
समोरच्या जोडीचे काय सांगताय?
तिचे आले का?
हा, 1,10,000.
तिची 1,10,000.
दाताला कसे?
चार चार आहे.
चार चार आहे का? वडा वासराला. चार चार दात वासर आहे मित्रांनो. पहा मित्रांनो, वासर एकच नंबर आहे, बघू शकता.
अरे कसा द्वारा या वस्तू कशी हे बाय दोन दोन जाते.
हे दोन दोन दात आहे का?
हा.
काय सांगताय?
यांची 85,000.
यांचे 85,000.
ते दोन दात चार दात.
हे दोन दात चार दात आहे का?
हा.
यांचे काय सांगताय?
त्यांचे 90,000.
यांचे 90,000 रुपये.
हो.
बाजार कसा आहे आजचा?
आजचा बाजार एकदम शांततेत आहे.
शांतता आहे का?
हो.
दिले का काही?
नाही, चालू आहे व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू आहे का?
हा.
अजून किती बैल?
ते आहे म्हैसूर वासरे टांग्याचे.
टांग्याचे आहे का?
हा.
माल कुठला आहे संपूर्ण?
हा, पूर्ण रायबागचा आहे.
रायबागचा माल आहे का? एकच नंबर क्वालिटी असते मित्रांनो भाऊकडे.
पण टांग्याचे बैल आहे.
हे टांग्याचे आहे का?
सगळे शर्यतीचे बैल आहे.
सगळे शर्यतीचे बैल आहे. आता हे दोन एकच नंबर आहे, टॉपचे, पूर्ण दावणीला शोभतील असे.
हो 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 हो.
काय सांगता यांचे?
म्हैसूर बच्चे दोघी.
हा,
त्यांचे सांगायला 1,10,000.
सांगायला 1,10,000चा भाव आहे.
हो, होईल व्यवहारात कमी जास्त.
सांगायला काय सांगतो, व्यवहारात करू आपण.
हो, करू करू.
फायनल द्या घ्यायची काय?
90ला देऊ, 90ला पाहिजे.
90ला देऊन टाकू. अजून 2-5 हजार मानपण होऊन जाईल आले तर. दादा का
हो, तू यूट्यूब थ्रू आले तर येईल 2-5 हजार कमी.
यूट्यूब थ्रू आले तर 2-5 हजार करून टाकू मानपण आपण.
हो हो, करून.
दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पंकज बोराडे.
हा
मोबाईल नंबर 8080825907.
हा. दर शनिवारी किती माल असतो आपल्याकडे?
10-15 असतात.
10-15 जोड्या असतात.
हो.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे वासरं घ्यायचे असेल तुम्हाला, बैल घ्यायचे असेल, बोल संपर्क करा. एकच नंबर क्वालिटीचा माल असतो. याच हा सिंगल आहे का?
हो, सिंगल येतो.
याचा काय सांगताय?
त्याचे 50,000 रुपये.
50,000 रुपये.
हो. पिवळा म्हैसूर या.
पिवळा म्हैसूर का?
हो.
50,000 रुपये किंमत आहे मित्रांनो वासराची.
तो दोघी कामं करतो, टांग्याला पण आणि शर्यतीला पण.
टांग्याला पण आणि कामाला पण. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. वासरं घ्यायचे असेल तर भाऊ संपर्क करा. समाधान भाऊ नमस्कार.
नमस्कार.
समाधान भाऊ, किती वासरं आज दावणीला?
20-25 आहे.
20-25 वासरं आहे का?
हम्म.
पूर्ण शर्यतीचे आहे का?
पूर्ण शर्यती.
पूर्ण टांग्याचे वासरं, शर्यतीचे वासरं आहे मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचे, काही लहान आहे, आदात आहे. दादा हे समोरच्या बैलाचे काय सांगताय?
त्याचे 71.
71,000 रुपये. शर्यतीसाठी का?
दोन्ही कामांसाठी यूज करायचं त्याला.
कामासाठी पण चालेल, शर्यतीसाठी पण चालेल.
हे दिला आत्ता 46चा
46,000 रुपयाला हा दिला का?
MP वाल्यांना.
MP वाल्याने दिला का?
हम्म.
शर्यतीसाठी दिला का?
हम्म.
किती दिला? 46.
46चा.
दाताला कसं वासरू?
चार दात.
चार दात. याचं काय सांगताय?
दोन दात येते.
हा दोन दात आहे का?
त्याचे 61,000.
61,000 रुपये किंमत आहे. किंमत काय सांगितली? 61,000.
61.
व्यवहारात होईल 2-5 हजार कमी जास्त. याची काय सांगताय?
त्याचे 51,000.
51,000. आदत वासरू आहे, 51,000 रुपये किंमत आहे. ही जोड आहे का?
जोडी.
काय सांगताय?
त्यांचे 61.
61,000 रुपये या जोडीची किंमत आहे. व्यवहारात करून टाकू आपण. यांचं काय सांगताय?
यांचे दोन्हीचे 65.
हे दोघी वासरं आहे, जोडी आहे, 65,000 रुपये किंमत आहे. टांग्यासाठी. शर्यतीचा बाजार कसा चालू आहे आता सध्या? मंदीचा आहे?
थोडा या हप्त्याला लो आहे.
मंदा चालू आहे बाजार.
एवढे मार्च एंडिंग.
हा वासरं एक नवा माल आहे पूर्ण.
नवा माल, जुना माल नाही ठेवत.
बघू शकता पूर्ण वासरांची दावण आहे. स्पेशल शर्यतीचे वासरं आहे. ही जोड आहे का भाऊ?
नाही, सिंगल सिंगल.
याचं काय सांगताय?
त्यांचे तिन्हींचे 61 61.
याचे 61,000 रुपये.
याचे बी 61.
याचे बी 61.
त्याचे बी 61.
ठीक आहे. आदत वासरं आहे. म्हैसूर आहे ना?
आधात वाजता म्हैसूर ओरिजिनल.
माल कुठला? रायबागचा माल आहे का? पहा मित्रांनो, वासरं म्हणजे वासरं आहे. शर्यतीचे टांग्यासाठी एकच नंबर वासरं आहे. याचं काय सांगितलं?
ही जोडीच्या जोडी.
जोडी का? काय सांगताय?
त्यांचे 85,000.
85,000 रुपये या जोडीचे. पहा मित्रांनो जोडी. यांचं काय सांगितलं?
यांचे 90,000 दोन्ही.
90,000 जोडीचे. पहा मित्रांनो, टांग्यासाठी जोडी आहे, 90,000 रुपये किंमत आहे. हा का दाताला कसा हा इकडचा?
दोन दाती.
दोन दोन दाती का? याचं काय सांगता?
ते दोन दाती. याचे 71 आणि त्याचे बी 71.
याचे 71 आणि त्याचे बी 71 का? पहा वस्तू म्हणजे वस्तू आहे मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी.
वस्तू आहे पण मग दोन्ही.
गिऱ्हाईक कसे आज?
थोडं लो आहे आज लो.
लो आहे बाजारा. बाजार शांत आहे आजचा. पूर्ण नवीन माल आलेला आहे मित्रांनो, नवीन लॉट आहे. अशा प्रकारचे वासरं आलेले आहे. हे वासरं आपलेच आहे का मागचे? हे दोन. पहा मित्रांनो वासर.
हे एक
हे एक आहे का? कोणता? पूर्ण दावण बघू शकता मित्रांनो.
करता करेल. हे एक छोटा आहे.
हे वासरू आहे का? काय सांगता याचं?
41.
41,000. काय सांगता याचं?
45.
45,000 रुपये. पहा मित्रांनो, वासरू म्हणजे वासरू आहे, एकदम नादखुळा.
अरे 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 बस अरे घेणार रे, अरे घे वर इकडे
पायर पायर इकडे वड, इकडे वड, पुढे घे, पुढे घे.
धर
धर धर धर वड.
धर इकडे.
ओमे ये इकडे.
बाहेर घे, बाहेर घे, लोक रे
पुढे वड, पुढे वड.
लोक नाही काय इकडे या, हा सांग, नाव सांग रे.
इकडे पुढे उभे राहो बाबा, पुढे या. काय राहणार आहे
काय डरा रे?
पहा मित्रांनो वासरू पहा.
या बाबा.
जरा बाबा, जरा नाव सांग ना.
मालक तेवढं आहे अरे तुम्ही बी धरा ना.
मालक या.
या इकडे.
जरा बाबा, जरा जरा.
नाव सांगा.
शेठ हा दिला का?
हो साहेब, दिला साहेब.
हो दिला,
अशा नोटा करा.
मालक आपण आहे का?
हो साहेब.
यांनी घेतला.
नाव सांगा, नाव सांगा आपलं.
गुरुदास लालू लालू राठोड.
रोहिदास लालू राठोड.
असं जरा लांब लांब.
कोण कोण गावचे आपण?
हा
राजदेव.
राजदेरचे आहे का?
हो साहेब.
किती दिला वासरू?
30,000 दिला, 30,000.
30,000 दिला का?
हो,
कॅश ऑन पेमेंट. हा
कॅश दिला साहेब. ते बी आणून त्यांना म्हणजे आपण त्याला बोली केली.
हा,
डायरेक्ट गोडा राखला.
एक लाख गोरा सांगतो पण काय ऐकलेला.
टांगेसाठी घेतला.
हो, स्पेशल.
कसा वाटला व्यवहार, कसा आहे?
एकदम भारी वाटला.
एकदम व्यवहार चांगले.
एकदम भारी ना?
हा, त्यांना पहिले 5 गोरे दिले साहेब.
बघू शकता. 5 गोरे दिले का?
आता हो, आज सहावा गोरा आहे.
हा सहावा गोरा आहे का?
हो, ते फक्त नावावर आले, नावावर आले.
नाव आले परत नाही पाठवलं त्यांना.
हो. नाही दादा म्हणतो काय
हा,
चांगले.
वासरं किती दिले आज तुम्ही?
9 दिला ना.
9 दिले का?
हो, 9 दिला. अजून 9 बाकी.
अजून 9 बाकी या.
18 होते,
बांधून द्या
वासरू म्हणजे वासरू मित्रांनो, एकच नंबर आहे.
18 होते, 18. बाबा इकडे या.
हा,
दावण मोरके घेऊन या.
मग द्यावा तुम्ही.
तुकाराम भाऊ लय शांतता आहे आज.
नमस्कार. हा बाजार शांत आहे सध्या.
शांत आहे का?
हा गिऱ्हाईक कमी आहे.
माल कमी आहे का?
माल बरा आहे पण मग गिऱ्हाईक कमी आहे.
गिऱ्हाईक बी कमी आहे.
हा
हे दोन कवळे वासर आहे का?
हा हे दोन वासर आहेत बिगरदार.
हा, काय ऑफर आहे?
त्यांचे सांगायला 50,000 रुपये.
लहान लहान आहे, 50,000 रुपये किंमत आहे.
हा हा 35ला द्यायचे.
35ला द्यायचे आहे का?
हा
35ला द्यायचे म्हणताय. एकदम आदत वासर आहे मित्रांनो, लहान लहान वासर आहे. किती महिन्याचे असतील?
ते 8-8 9-9 महिन्याचे.
8-8 9-9 महिन्याचे बच्चे. करून टाका मग व्यवहार.
हा हा होऊन जाईल कमी जास्त कमी जास्त.
ही जोडी आहे का कामाची?
हे दोन बैल कामाचे.
काय सांगताय?
त्यांचे सांगायला 65,000 रुपये.
65,000 रुपये किंमत आहे.
55ला द्यायचे.
55ला देऊन टाकायचे.
हा हे दोन दोन दात दोन.
यांचं काय सांगताय? हे दोन दोन दात आहे का?
हा
काय सांगताय?
एकाचे 35 सांगतो आपण, 30ला द्यायचं.
एकाचे 35 आहे, 30ला द्यायचं आहे.
हा त्याचे बी 40,000 सांगतो, 30ला देऊन टाकू, 32ला.
हा, दाताला दोन दोन दात आहे का?
दोन दोन दात आहे दोन्ही. हा
बाजारमध्ये मार्चंट चालू आहे, उन्हाळा आहे पडलाय.
हा हा मार्च एंडिंगमुळे कमी आहे बाजार थोडा, गिऱ्हाईक बी कमी आहे.
हा हा
हे सोसायट्या भरायच्या गिऱ्हाईक लोकांना, शेतकऱ्याला, त्याच्याने गिऱ्हाईक कमी आहे आता.
हा, चारा पाणी नाही लोकांकडं नाही का?
हा चारा बी नाही, चाऱ्याचे काम करता येते.
हा हा, आपलं नाव मोबाईल सांगा.
माझं नाव तुकाराम भाऊ बोराडे.
हा,
9270 889787.
हा. जर आपल्याला किती माल असतो आपल्याकडे?
जर आपल्याला पाच सहा बैल असतात.
पाच सहा बैल असतात. आज दिले का सकाळी काही?
नाही अजून, आता आले आपण बाजारात.
असं आहे का?
हा.